आपल्याकडे दिनांक 1/7/2024 रोजीपासून नवीन कायद्यांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यामध्ये भारतीय दंडसंहिता, क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि भारतीय पुरावा कायदा या कायद्यांना नवीन वर्जन करून त्यामध्ये थोडे थोडे बदल करून ते आजपासून अंमलात आलेले आहेत. त्यामध्ये साधारणतः इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि ज्या चालू जे घडणारे आहेत आर्थिक गुन्हे याच्यामध्ये जास्तीत जास्त भर देऊन जे जुने जे कायदे काळानुरूप जे बदल झालेले होते त्याच्यामध्ये बदल करण्यात आले ते कमी करण्यात आलेले आहेत IPCमध्ये. आणि CrPCमध्ये जास्तीत जास्त टाईम बॉन्ड देऊन, तपासाला टाईम बॉन्ड देऊन, तसेच कोर्टाला सुद्धा टाईम बॉन्ड देऊन लवकरात लवकर केसेस निपटारा होऊन त्याप्रमाणे कायद्याचा वचका होऊन आणि त्याच्यामध्ये जास्त इम्प्रुव्हमेंट होऊन जास्तीत जास्त शिक्षेचं प्रमाण वाढेल ह्याकडे शासनाने लक्ष दिलेलं आहे. त्याप्रमाणे आज दिनांकपासून हा नवीन कायदे लागू करण्यात आलेले आहेत आणि त्याप्रमाणे सध्या पोलीस स्टेशन स्तरावरती प्रत्येक विभागामध्ये त्याप्रमाणे कारवाई करण्याची चालू आहे.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.